कोणत्याही मोबाईल खरेदीवर मिळवा आकर्षक भेटवस्तू. एका मोबाईलवर दुसरा मोबाईल फ्री. बजाज फायनान्सची सुविधा उपलब्ध. चला तर मग आपला आवडता मोबाईल खरेदी करा आणि सोबत भेटवस्तू घेऊन जा. पंढरीतील सुप्रसिद्ध फर्म अनिकेत मोबाईल शॉपी, शहा पेट्रोल पंपासमोर, चप्पल लाईन, पंढरपूर.
नमस्कार, पंढरपूर लाईव्ह मध्ये आपले सहर्ष स्वागत. पंढरपूर लाईव्ह वरील बातम्या पाहण्यासाठी आमचे युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सभासदांचा कारखाना हा सभासदांचाच राहिला पाहिजे असा एल्गार करत विठ्ठल साखर कारखान्याचे संचालक युवराजदादा पाटील यांनी श्री विठ्ठल साखर कारखान्याबाबत आपली भूमिका स्पष्ट केली. आज पंढरपूर येथील विठ्ठल हॉस्पिटल येथे कर्मयोगी औदुंबरअण्णा पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित शेतकरी मेळाव्यात ते बोलत होते.
आज तागायत त्या जे मागं होतं थोडंफार कर्ज, पण आज तागायत त्या का विठ्ठल हॉस्पिटलच्या उतार्या एक काडी सुद्धा उत-, उतार्यावर बोजा नाही आहे. आणि त्या आता विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचा विषय झाला, खरं या कार्यक्रमात हा विषय म्हणजे अण्णांना, अ, अ, स्मरून सांगणार आहे आज की बाबा विठ्ठल सहकारी साखर का-, कारखान्याच्या बाबतीत जे आज आजच्या घडीला जे चाललेलं आहे, हे चाललेल्या घडामोडीच्या बाबतीत वाईट वाटतं. तात्या मी बॉडीत आहे, दहा वर्ष झालं बॉडीत आहे, ह्यातले बरेच सभासद सुद्धा मनातल्या मनात म्हणत असतील तुला का दहा वर्ष होता आणि तू काय केलं काय केलं हे तुमच्या समोरच आहे आणि काय नाही केलं हे बी समोर आहे. परंतु आता मला या निमित्ताने एवढं सांगायचं आहे की का विठ्ठल कारखाना हा आता चालू व्हायला पाहिजे किंवा झाला पाहिजे, आजच्या घडीला बी झाला पाहिजे, ह्या मताचा मी आहे. मी म-, आता त्या मागं मला संचालक मंडळातल्या व्हाईस चेअरमन असतील, सगळी बॉडी असेल, दहा पंधरा जण आले, मला बोलले, दोन चार मिटिंगा झाल्या. त्यांनी मला पवार साहेबांकडे जाऊन तुम्ही मिटिंग लावायला बघा म्हणले, मिटिंग लावून घ्या आणि का आपल्याला मग कुठला तर मार्ग काढावा लागतोय. ह्यानंतर त्या मी पवार साहेबाला गेलो, भले अण्णांची पुण्याई म्हणा किंवा आम्ही या पाच दहा वर्षात पक्षासाठी केलेलं कार्य म्हणा, गणेशदादा असतील, मी असेल, दीपक पवार असतील, काय असेल ते, मी अण्णांची पुण्याई ती शंभर टक्केच आहे, नाही असं नाही. परंतु पवार साहेबांसारख्या माणसांनी आम्हाला, ज्याला आम्ही, आम्ही नेतं मानतो, कारण आमच्या त्याच्या रक्तातूनच आजही गेलेलं नाही. पवार साहेब जिथं तिथं अवधूत अण्णांचं घर हे निश्चितच आहे, त्याबद्दल दुमत नाही. परंतु आम्ही गेलो, आम्हाला बोलल्यानंतर ज्या म-, आमदार खासदारला सुद्धा साहेब किती वेळ देतात मला माहीत नाही, पण गणेश दादाला आणि मला अर्धा तास पहिल्यांदा आणि नंतर पंधरा मिनिटं वेळ दिला साहेबांनी. अपॉइंटमेंट नसताना सुद्धा वेळ दि-, दिलेलं हे माझ्या आयुष्यातलं पहिलं उदाहरण आहे. मी असं बऱ्याच वेळा गेलेलो आहे, पण मी गेलो होतो कारखाना साहेब चालला पाहिजे, चालू झाला पाहिजे. संचालक मंडळ माझ्याकडे आलं होतं, असं असं म्हणतंय. संचालक मंडळाचं मत काय होतं की बाबा युवराज तू क-, काय तर पैसे घाल. तर आता ह्याच्या अगोदर सांगितलं मी विठ्ठल हॉस्पिटलला कर्जाचा बोजा नाही आहे, नाही आणि करणारही नाही, करणार नाही म्हणजे करायचं झालं तर काही लोकांनी मध्ये अफवा उठवली होत्या त्या की बाबा हे विठ्ठल हॉस्पिटल, अं, विठ्ठल कारखान्यातून निर्माण झालेला आहे, तर तिकडे हे करा, म्हणजे वर्ग करा वगैरे. मग मी साहेबांना जो असा प्रश्न केला, साहेब लोकांचं काय, काय लोकांचं म्हणणं आहे पण बाकीच्यांचं नाही म्हणलं, ज्यांना संस्थेची काळजी वाटते त्या लोकांचं नाही, पण जे काही विघ्न संतोष आहेत त्यांचं असं मत येतंय म्हणलं. तर साहेबांना विचारल्यानंतर साहेबांनी सांगितलं, म्हणजे साहेबांना मीच म्हणलं की साहेब संस्था विठ्ठल कारखाना अडचणीत आलाय, विठ्ठल हॉस्पिटलवर एक रुपयाचा बोजा नाही, तर साहेब मी विठ्ठल का हॉस्पिटल मार्फतच विठ्ठल कारखाना चालवायला घेतो. चालवायला घेतो म्हणण्याविषयी मला मालकी नको आहे, पण इथं विषय निघाला होता. आता ह्या आठ दिवसात सुद्धा अशी परिस्थिती आहे की प्रत्येक जण उठतोय आणि ह्याला चालवायला देऊया, त्याला चालवायला देऊया. पण एक दादा सांगतो की अवधूत अण्णांचा नातू म्हणून किंवा तुमचा एक सहकारी म्हणून सगळ्यांचा किंवा तुमच्या आशीर्वादानं जो कारखाना उभा राहिला, ते ज्या यशवंतराव चव्हाण साहेबाचं, पवार साहेबांचं कष्ट तिथं आपल्याला बघायला मिळलं आणि अण्णांचं का कष्ट यशवंतभाऊ असतील, असे अनेक म्हणजे सुधाकर पंत परिचारक असतील, पूर्वज भाऊ असतील किंवा अजून जे वसंतदादा असतील, अशी बरीच लोकं होऊन गेली. दामू अण्णा म्हणले, दामू अण्णांचे वडील, मी मागची बॉडी तपासली, त्या आम्ही त्यावेळेस लहान असत, माझा सत्तरचा जन्म आहे अण्णा, तर तुमचे म्हणजे वडील सुद्धा त्यावेळेस संस्थापक बॉडीत होते. आता काही जण अजून बी संस्थापक त्यावेळेच्या बॉडीतले आजही आहेत. परंतु मला एवढंच म्हणायचं, हा कारखाना चाललाच पाहिजे, कारण कारखाना जर बंद राहिला, आज जे आपण बसलोय आपल्या सगळ्या प्रपंच मोडकळी झालेले आहेत. तुम्ही तुमचं सांग चाललं सांगताल, पण मी माझं स्वतःचं उदाहरण सांगतो. माझा आज वीस बावीस एकर सत्तावीस एकर ऊस आहे माझा. आजच्या घडीला सातव्यातला ऊस असून सुद्धा कुठं घालायचा हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. मी संचालक असतो, मी काय मी मालक नाही. माझी भावना हीच आहे की जो संचालक आहे तो विश्वस्त या नात्याने त्यांना राहावं. पण आता चाललेली परिस्थिती कशी आहे, प्रत्येकाला वाटतं मीच मालक आहे. पण माझं एक मत आहे, सभासदाचा कारखाना हा सभासदाचाच राहिला पाहिजे. विठ्ठल कारखाना जर कुठल्या प्रायव्हेट एखाद्या व्यक्तीचा होणार असेल तर ह्याला सगळ्या सभासदाच्या अगोदर युवराज पाटील भले कोर्ट मॅटर असेल किंवा काय असेल, आणि त्या बाबतीतही आम्ही कोर्ट मॅटर केलेला आहे आणि करणार इथून पुढेही. आणि विठ्ठल कारखाना हा सभासदाच्या मालकीचा राहावा यासाठी जीवाचं रान करणार. तर त्या चेअरमन होण्यापेक्षा कारखाना आजच्या घडीला एखाद्या सावकाराच्या किंवा एखाद्या चालवायला घेणाऱ्याच्या ह्याच्यातनं वाचवणं गरजेचं आहे. यासाठी माझ्या माहितीनं अण्णांनी जे सभासद निर्माण केले त्यावेळी अण्णांच्या काळात नऊ हजार असतील, त्यानंतर वसंतदादा काळांच्या दादांच्या काळात काय झाले, त्यानंतर नानांच्या काळात झाले. पण इतकंही सभासद कमजोर नाही की शंभर टक्के उद्या वेळ आली तर हा कारखाना सभासद सुद्धा चालवायला घेऊ शकतात असं मला खात्री आहे.